शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर लोकांना तत्वज्ञान सांगताना देवेंद्र फडणवीसांना लाज वाटत नाही: भास्कर जाधव. ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला त्या ठिकाणी राज्यकर्त्यांनी शर्मेनं मानाखाली घालून बसायला पाहिजे. लोकांना तत्वज्ञान सांगणारे देवेंद्र फडणवीस यांना या घटनेबद्दल काही वाटत नाही, अशी खरमरीत टीका ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांनी केली आहे. राजकोट येथील घटनेमुळे छत्रपती शिवाजी महाराज यांचे शौर्य मातीमोल ठरवले गेले. केवळ राज्यात नव्हे तर देशातील आणि जगातील शिवप्रेमींमध्ये झालेल्या घटनेबाबत हळहळ व्यक्त केली जात आहे. महाराष्ट्रातील राज्यकर्ते नालायक आहेत. राजकोट किल्ल्यावर शिवरायांचा पुतळा कोसळल्याच्या घटनेबाबत त्यांना लाज लज्जा शरम काहीही वाटत नाही, असंही भास्कर जाधव यांनी म्हटलं आहे. ते बुधवारी रत्नागिरीत प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी भास्कर जाधव यांनी राजकोट किल्ल्यावरील दुर्घटनेवरून केंद्र सरकार आणि राज्य सरकारवर जोरदार आगपाखड केली. दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवूनच घाईघाईनं शिवाजी महाराजांचा हा पुतळा उभारण्यात आला होता. समुद्र किनाऱ्यावर जोरदार हवा येणार हे सरकारला माहीत नव्हतं का, असा सवाल भास्कर जाधव यांनी उपस्थित केलाय. आणि याशिवाय विरोधी पक्षाचे लोक घटनास्थळी येत असतील तर त्यांना अडवण्याचं कारण काय? भाजपकडून छत्रपती शिवाजी महाराजांचा वापर केवळ राजकारणासाठी केला जातो. अरबी समुद्रातील शिवाजी महाराजांचे प्रस्तावित स्मारक हे त्याचं उदाहरण आहे. दोन हजार एकोणीस सालच्या निवडणुकीपूर्वी पंतप्रधान मोदी यांनी मुंबईतील अरबी समुद्रात वेगवेगळ्या नद्यांचं जल आणि माती आणून भूमिपूजन केलं. तो पुतळा उभारला गेला का? राजकोट किल्ल्यावरील पुतळासुद्धा निवडणूक डोळ्यासमोर ठेवूनच उभा केला होता ना? किल्ले प्रतापगडावरील काँग्रेस सरकारच्या काळात सत्तर वर्षापूर्वी बांधलेला अश्वारूढ पुतळा एकशे पंचवीस किलोमीटर ताशी वेगाच्या वाऱ्यामध्ये देखील दिमाखात उभा आहे. मात्र आठ महिन्यांपूर्वी बांधलेला पुतळा पंचेचाळीस किलोमीटर ताशी वेगाच्या वाऱ्याने पडत असेल तर त्याला काय म्हणावं, असा सवाल भास्कर जाधव यांनी उपस्थित केला आहे.
फडणवीस असे म्हणाले की राणे साहेबांनी दमदाटी दिली असं म्हणता येणार नाही, त्यांची भाषा त्यांची तशी आहे.
फडणवीसांचं मला विचारू नका हो. फडणवीस हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर राहण्याच्या लायकीचे आहेत का? लायकीचे आहेत? छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्यानंतर एकनाथराव शिंदेंची वक्तव्य काय? देवेंद्र फडणवीसांची वक्तव्य काय? माफी मागायच्या ऐवजी आम्ही पुढची विधानसभेची हंडी आम्हीच फोडणार आहोत, पुतळा पडला तर त्याचं एवढं राजकारण करू नका. शरम वाटत नाही तुम्हाला? छत्रपतींचा पुतळा पडल्यानंतर शरम वाटत नाही का तुम्हाला अशा प्रकारची वक्तव्य करण्याकरता? त्यामुळं फडणवीसांचं वक्तव्य हे महाराष्ट्राला आणि गृहमंत्री पदाला तर शोभा देणार नाहीच आहे, परंतु अशा प्रकारची वक्तव्य फक्त फडणवीसच करू शकतात, कारण ते भाजपाचे शीर्षस्थ नेते आहेत.
याच फडणवीसांच्या कारकिर्दीमध्ये, याच फडणवीस गृहमंत्री असताना, मुख्यमंत्री असताना याच नारायणराव राणेंनी मी जे वरील सांगितलं त्या गुंडांची पार्टी, ही हप्तेखोरांची पार्टी, ही वसुलीदारांची पार्टी, ही मटकेवाल्यांची पार्टी, ही दोन नंबरच्या धंदेवाल्यांची पार्टी, हे नारायण राणे बोलले होते. ते देवेंद्र फडणवीस त्याच नारायण राणेंची पाठराखण करतायत. त्यामुळं देवेंद्र फडणवीसांकडून दुसरी महाराष्ट्राची काही अपेक्षा नाही आणि आमची पण नाही. देवेंद्र फडणवीसांनी आता तात्काळ मुख्यमंत्री आपला गृहमंत्री पदाचा राजीनामा दिला पाहिजे.
अ, काल आदित्य.
सत्तर सत्तर वर्षापूर्वी छत्रपतींचे पुतळे उभे राहिले, ते आज जसेच्या तसे दिमाखानं त्या जागेवर उभे आहेत. अनेक प्रकारचं वारा, वादळ, काही त्या ठिकाणी नैसर्गिक आपत्तीचा सामना करत ते पुतळे तसूभर ढळलेले नाहीत. आणि आठ महिन्यापूर्वी तुम्ही उभा केलेला पुतळा कोसळतो, याची तुम्हाला शरम वाटत नाही, लाज वाटत नाही? तुम्ही विरोधी पक्षाला अडवता. वास्तविक त्या छत्रपतींच्या त्या पायाजवळ बसून तुम्ही त्या ठिकाणी आत्मक्लेश करायला पाहिजे होता, पण आत्मक्लेश करण्याच्या ऐवजी आम्ही कसे गुंड आहोत, आमची पार्श्वभूमी तुम्हाला माहीत आहे का, आम्ही रात्रीचं एकाएकाला घरातून बाहेर ओढून ठार मारू, ही भाषा होते. ते देवेंद्र फडणवीसचे कान काय कानाचे पडदे बसलेत का? ऐकायला येत नाही का? डोळे बंद आहेत का? की अशा पद्धतीने ते भाषा वापरतील असं मला वाटत नाही. हे देवेंद्र फडणवीस म्हणतात, उभ्या जगानं बघितली, उभ्या जगानं जी भाषा ऐकली ते देवेंद्र फडणवीसांना ऐकू जाणार नाही. त्यामुळं या लोकांना ना लाज ना लज्जा.
Bureau report, S B N Marathi, Ratnagiri.